महाराष्ट्र राज्यभर गाजलेली आणि आदर्श ठरलेली ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी होणार असून त्यानिमित्ताने नाशिकरोड सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे जय्यत तयारी सुरू असून देखाव्याचं काम अंतिम टप्प्यावर आलं आहे. जयंती दिवशी एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता नाशिकरोड येथील महापुरुषांना मानवंदना म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर जयंती उत्सव अध्यक्ष योगेश सत्यभामा गाडेकर आणि कार्याध्यक्ष सुनील मंदा सुरेश सोनवणे यांच्या स्वखर्चाने हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील मोडी लिपीचा अभ्यास विद्यार्थ्यांना होण्यासाठी बारा मुलांचा एक महिन्याचा ऑनलाईन कोर्स मोफत उपलब्ध करून दिले असल्याची माहिती जयंती अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी माध्यमांना दिली आहे.
सर्व नाशिककरांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. या एकोणावीस तारखेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती उत्सवानिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा नाशिकरोड जेल रोड समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने दिनांक सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत विविध असे सांस्कृतिक, धार्मिक व आरोग्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी सर्व नाशिककरांनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. दोन हजार अठरा पासून भव्य दिव्य अशी शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिकरोड पॅटर्न संबंध महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झाला आहे. तो फक्त या सभासदांच्या जोरावर. आम्ही एक रुपयाची कोणाकडनंही वर्गणी पावती न घेता सभासद रूपी जी सभासद फी आहे ती सर्व सभासद यांच्याकडनं घेतो व हा सर्व शिवजन्मोत्सव सोहळा आठ दिवस अतिशय थाटामाटात साजरा करतो. यावर्षी आमच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे एकोणावीस तारखेला सकाळी अकरा ते बारा या दरम्यान आम्ही अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या स्वखर्चाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार असून या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा व कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावं ही समितीच्या वतीने आपल्या सर्व नाशिककरांना नम्रतेची विनंती व आवाहन करण्यात येत आहे. तसेच हा भव्य असा देखावा जे आमचे दरवर्षी गणेश म्हात्रे व टिक्कम ही जोडी गेल्या आठ वर्षापासून हा देखावा आपल्याला सादर करण्यात येतो. त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या सर्व कलाकारीने हा देखावा दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी आम्ही जिजाऊ मातेचं जन्मस्थान सिंदखेड राजा यांचा देखावा या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे व या देखाव्याची संपूर्ण शिवभक्तांकडनं अतिशय असा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय, देखाव्याची कौतुक केलं जात आहे. या सर्व मेहनतीचं फळ आमच्या सर्व समितीला जातं. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त या सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा, हीच नम्रतेची विनंती. तसेच आम्ही दरवर्षी शिवनेरीवरनं नाशिकरोड या ठिकाणी मशालीद्वारे आपले काही स्थानिक गावातील युवक तीस पस्तीस युवक दरवर्षी मशाल पेटवून या ठिकाणी रात्री एकोणावीस तारखेला इथं येतात, तेही नियोजन आहे. तसेच नाशिक रोडमधील अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे जे सायकलिस्ट आहे ते सायकलिस्ट यांचीही सायकलद्वारे शिवनेरी या ठिकाणी सायकल वारी असते, त्यांचाही सहभाग या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये समितीला असतो. व अजून एक वेगळं असं आकर्षण की महाराजांच्या काळात जी मोडी लिपी सर्व प्रचिती होती, तर या मोडी लिपीचा अभ्यास आपल्या नवीन तरुणांना व्हावा किंवा पिढीला व्हावा याकरता समितीच्या वतीने व अध्यक्षांच्या वतीने आम्ही एक बारा मुलांचा जो कोर्स आहे एक महिन्याचा ऑनलाईनद्वारे मोडी लिपी शिकण्याचा, तो आम्ही या बारा मुलांना या ठिकाणी मोफत समितीच्या द्वारे व अध्यक्षांच्या द्वारे दिलेला आहे. याची आपल्याला या ठिकाणी माहिती देतो की जेणेकरून ज्या मोडी लिपीमध्ये ज्या जुन्या नोंदी लिहून ठेवलेल्या आहेत त्या नोंदी समजण्याकरता प्रशासनालाही मदत होईल व त्या मुलांचाही त्या मोडी लिपीमध्ये गाढा अभ्यास होईल, याकरता आम्ही हा उपक्रम यावर्षी राबवलेला आहे. हेच आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज सर्व समिती आपल्याला आवाहन करीत आहे की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा व ही समिती अतिशय भरगच्च कार्यक्रम दरवर्षी घेते. हा वर्षभर तिची जयंती असेल, सावित्रीमाईची जयंती असेल, रमाईमाईची जयंती असेल, तसेच सर्व महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, संभाजी महाराजांची असेल, शाहू महाराजांची असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, अतिशय सर्व महापुरुषांच्या जयंती अति वर्षभर समितीच्या वतीने राबवण्यात येतात, याची सर्वांना आपल्याला माहिती आहे. अजून वेगळं काय करता येईल या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये आम्ही तो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.